S H J Smart Teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत डिसेंबर महिन्याचा सखी सावित्री अहवाल. या महिन्यात सखी सावित्री अहवालात कोणते विषय असावेत, कसे लेखन करावे याविषयीची संपूर्ण माहिती पाहूयात या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर S H J Smart Teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे अहवाल लेखन करताना पहिल्या पानावर शाळेचे नाव, सभेचा प्रकार, सभेचे ठिकाण, तारीख, सभेचा क्रमांक व समितीतील सदस्यांचे उपस्थिती पत्रक असावे. या उपस्थिती पत्रकावर सभेनंतर समितीतील प्रत्येक सदस्यांची सही घेण्यात यावी. डिसेंबर महिन्यात साधारणपणे पुढीलप्रमाणे विषय आपणास घेता येतील. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. विषय क्रमांक दोन, रस्ता सुरक्षितता व सावधगिरी. विषय क्रमांक तीन, आत्मरक्षणासाठी प्रशिक्षण. विषय क्रमांक चार, मोबाईल वापराच्या मर्यादा व सुरक्षितता. विषय क्रमांक पाच, घर व शाळेत सुरक्षित वातावरण निर्माण करणे. आणि सहावा विषय असेल ऐन वेळेचे विषय. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. ठराव क्रमांक एक, सभेची तारीख टाकून रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. मागील सभेतील इतिवृत्त शाळेच्या मुख्याध्यापक यांनी वाचन केले. सत्यता पडताळून ते सत्य असल्याचे सर्वानुमते संमत करण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक व अनुमोदक लिहावा. विषय क्रमांक दोन, रस्ता सुरक्षितता व सावधगिरी. ठराव क्रमांक दोन, सभेत रस्ता सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करण्याचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. वाहतुकीचे नियम पाळल्यास अपघात टाळता येईल हे स्पष्ट करण्यात आले. वाहन चालवताना हेल्मेट किंवा सीटबेल्टचा वापर अनिवार्य असल्याचे अधोरेखित करण्यात आले. पादचारी मार्गाचा वापर, झेब्रा क्रॉसिंगचा योग्य उपयोग आणि सिग्नलचे पालन करण्याचे महत्त्व पटवून दिले गेले. रस्त्यावर चालताना किंवा वाहन चालवताना मोबाईलचा वापर टाळण्याचा सल्ला दिला गेला. विशेषतः विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना सावधगिरी बाळगण्याचे शिक्षण देणे गरजेचे आहे. पालकांनीही मुलांना सुरक्षिततेचे महत्त्व पटवून द्यावे असे सांगितले गेले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक व अनुमोदक लिहावा.
विषय क्रमांक तीन, आत्मरक्षणासाठी प्रशिक्षण. ठराव क्रमांक तीन. या सभेत विद्यार्थ्यांना आत्मरक्षणाचे प्रशिक्षण देण्याचे महत्त्व समजावून दिले गेले. आपत्कालीन परिस्थितीत स्वतःचे संरक्षण कसे करावे यासाठी मूलभूत कौशल्य शिकवणे गरजेचे असल्याचे सांगितले गेले. मुलामुलींना स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी मार्शल आर्ट्स, कराटे किंवा स्वसंरक्षणाच्या तंत्रांची ओळख करून दिली पाहिजे. पालक आणि शिक्षकांनी मुलांच्या मानसिक व शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी सहकार्य करावे. प्रशिक्षित तज्ज्ञांकडून नियमित वर्गाचे आयोजन करून या कौशल्यांचा विकास करावा. शाळा व स्थानिक प्रशासनानेही या उपक्रमांना पाठिंबा देणे गरजेचे आहे. आत्मरक्षणाचे शिक्षण हे केवळ शारीरिक सुरक्षिततेसाठी नव्हे, तर विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास व स्वावलंबनासाठीही उपयुक्त ठरते. यासाठी शाळांमध्ये अशा प्रशिक्षण कार्यक्रमांची अंमलबजावणी करण्यात यावी, असे सर्वानुमते ठरवण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक व अनुमोदक लिहावा. विषय क्रमांक चार, मोबाईल वापराच्या मर्यादा व सुरक्षितता. ठराव क्रमांक चार. सभेत मोबाईलचा मर्यादित व योग्य वापर करण्याचे महत्त्व पटवून देण्यात आले. सतत मोबाईल वापरामुळे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम आणि वेळेचा अपव्यय यावर चर्चा झाली. मुलांनी अभ्यासासाठी आणि ज्ञान मिळवण्यासाठीच मोबाईलचा उपयोग करावा, हा संदेश देण्यात आला. सोशल मीडियाचा मर्यादित वापर करणे आणि अनावश्यक ॲप्सपासून दूर राहणे महत्त्वाचे असल्याचे सांगितले गेले. ऑनलाईन धोके टाळण्यासाठी सायबर सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करण्याचा सल्ला देण्यात आला. पालकांनी मुलांच्या मोबाईल वापरावर लक्ष ठेवावे आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करावे, असे ठरवण्यात आले. शाळांमध्येही मोबाईलचा मर्यादित वापर सुनिश्चित करण्यासाठी नियमावली तयार करण्याची गरज व्यक्त करण्यात आली. मोबाईलचा सकारात्मक वापरासह त्याचे मर्यादित व सुरक्षित उपाययोजना समाजासाठी लाभदायक ठरते, हे सर्वानुमते ठरवण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक पाच, घर व शाळेत सुरक्षित वातावरण निर्माण करणे. ठराव क्रमांक पाच. सभेत घर आणि शाळेत सुरक्षित वातावरण निर्माण करण्याबाबत चर्चा करण्यात आली. सुरक्षिततेची शाश्वती विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी महत्त्वाची आहे. शाळेत योग्य सुरक्षा उपायांची अंमलबजावणी करणे, जसं की सुरक्षित खेळणी, योग्य पादचारी मार्ग, अग्निशमन यंत्रणा आणि आपत्कालीन मार्गांची माहिती देणे आवश्यक आहे. घरातही मुलांना सुरक्षित वातावरण मिळावे यासाठी योग्य देखरेख आणि पालकांचे मार्गदर्शन महत्त्वाचे आहे. शाळेतील शिक्षक, पालक आणि समाजाने एकत्र येऊन मुलांच्या संरक्षणासाठी सतर्क राहणे गरजेचे आहे. घरात आणि शाळेत मुलांशी संवाद साधून त्यांना सुरक्षिततेचे महत्त्व समजावून सांगितले पाहिजे. या संदर्भात शालेय आणि समुदाय स्तरीय जागरूकता कार्यक्रमांची आवश्यकता असल्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक सहा, ऐन वेळेचे विषय. ठराव क्रमांक सहा. सभेत ऐनवेळी उपस्थित सर्व विषयांवर चर्चा करण्यात आली. मुलींना सोशल मीडियाचा वापर, आत्मसंरक्षण, मोबाईलचा वापर, घर व शाळेत सुरक्षित वातावरण निर्मिती याविषयी सांगितले गेले. आभार प्रदर्शनाने सभेची सांगता करण्यात आली. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.